नमस्कार. आज आपण महाभारतातल्या एका अत्यंत महत्वाच्या म्हणजे निर्णायक क्षणावर बोलणार आहोत.
अगदी. प्रत्यक्ष युद्ध सुरू होण्याआधीची ही गोष्ट आहे बरं का.
हो, तेव्हा भगवान श्रीकृष्णासमोर एक मोठा प्रश्न होता, नैतिक आणि रणनीतिक सुद्धा.
बरोबर. कोणाची बाजू घ्यावी?
हां, त्यांची मुलगी लक्ष्मणा,
जी दुर्योधनाची सून होती.
अगदी. तिला साहजिकच वाटत होतं की कृष्णाने तिच्या सासऱ्यांना मदत करावी, म्हणजे कौरवांना.
हं. भीती पण होती तिला की कृष्ण पांडवांकडे जातील, कारण ते भाऊ होते त्यांचे आणि अम, कृष्णाला त्यांची नीतिमत्ता जास्त जवळची वाटत होती कदाचित.
पण मग कृष्णाने काय केलं? त्यांनी सरळ निर्णय नाही घेतला.
नाही नाही, त्यांनी अर्जुन आणि दुर्योधन दोघांनाही द्वारकेला बोलावलं.
चर्चेसाठी, मदतीवर बोलायला.
हो, आणि इथून पुढे जे घडलं ते खूपच म्हणजे नाट्यमय आहे.
तर दुर्योधन आधी पोचला द्वारकेला.
हं.
कृष्णाच्या खोलीत गेला तर पाहतो कृष्ण झोपलेत.
मग दुर्योधन थोडासा अधिकाराच्या भावनेने म्हणा हवं तर कृष्णाच्या डोक्याजवळ जे आसन होतं तिथे जाऊन बसला.
हम्म. अच्छा.
आणि मग अर्जुनाला थोड्या वेळाने तो आला आणि कृष्णाला झोपेतून उठवायला नको म्हणून, काय म्हणतात त्याला, अगदी नम्रपणे त्यांच्या पायाजवळ बसला.
हो. जमिनीवर.
फरक दिसतोय वृत्तीमध्ये.
अगदी.
मग काही वेळाने कृष्ण उठले. असं म्हणतात की ते झोपेचं नाटक करत होते.
अच्छा.
त्यांनी डोळे उघडले आणि स्वाभाविकपणे आधी कोण दिसलं?
अर्जुन, जो पायाशी बसला होता.
बरोबर. आणि मग नजर गेली डोक्याशी बसलेल्या दुर्योधनाकडे.
हम्म. यामागे काही विचार होता का कृष्णाचा?
असं मानलं जातं की कृष्णाला दोघांचीही वृत्ती बघायची होती. कोण अधिकाराने येतंय, कोण श्रद्धेने.
बरोबर.
मग दोघांनीही मदतीची मागणी केली असणार.
हो.
दोघांनीच सांगितलं की युद्धात तुमची मदत हवी आहे.
आणि मग आला तो कृष्णाचा प्रस्ताव.
तोच विलक्षण प्रस्ताव. कृष्ण म्हणाले, तुम्ही दोघेही एकाच वेळी आला आहात. दोघेही मला सारखेच प्रिय, त्यामुळे मी तुम्हाला निवडायला सांगतो.
काय निवड?
एका बाजूला माझी संपूर्ण Narayani Sena लढेल. ही सेना कधीही हरलेली नाही हे लक्षात घ्या.
अजेय सेना.
आणि दुसऱ्या बाजूला असेन मी स्वतः. पण मी निशस्त्र असेन.
पण
युद्धात शस्त्र उचलणार नाही. फक्त सल्लागार म्हणून असेन.
काय प्रस्ताव होता हा? एका बाजूला प्रचंड सैन्यबळ
हो, डोळ्यांना दिसणारी शक्ती.
आणि दुसऱ्या बाजूला फक्त कृष्ण, तेही लढणार नाहीत, फक्त सल्ला देणार. दुर्योधनाने काय विचार केला असेल?
दुर्योधनाने विचार केला, त्याच्यासाठी सैन्याचं महत्त्व जास्त होतं. त्याला वाटलं एवढी मोठी कधी न हरलेली सेना मिळाली तर विजय पक्का.
बरोबर. कृष्णा स्वतः लढणार नसेल तर नुसता सल्लागार म्हणून काय उपयोग?
असा विचार केला असेल.
अगदी व्यावहारिक विचार. पण कृष्णाने नियम पाळला. त्यांनी उठल्यावर अर्जुनाला आधी पाहिलं होतं.
म्हणून पहिली संधी अर्जुनाला दिली.
बरोबर. आणि अर्जुनाची निवड थक्क करणारी. त्याने जरासुद्धा वेळ नाही लावला.
नाही, तो लगेच म्हणाला, मला तुम्ही हवे आहात माधव.
तुमची सेना नको.
तुम्ही युद्धात लढलात काय किंवा नाही लढलात काय फरक पडत नाही. तुम्ही फक्त आमच्यासोबत असा.
अविश्वसनीय. एवढं मोठं सैन्य नाकारलं.
काय विचार असेल अर्जुनाच्या मनात?
अर्जुनाला कृष्णाचं खरं महत्त्व कळलं होतं. म्हणजे ते फक्त एक व्यक्ती नाहीत.
बरोबर.
त्याला कळलं होतं की हे युद्ध फक्त बाहुबलाचं नाहीये, बुद्धी, नीती, रणनीती या सगळ्याचा खेळ आहे.
आणि कृष्णापेक्षा मोठा रणनीतिकार कोण असणार?
अगदी. त्याला माहीत होतं की कृष्ण सोबत असणं म्हणजे फक्त सल्ला नाही, ती एक वेगळीच शक्ती आहे. विजयासाठी ती आवश्यक आहे.
ही दूरदृष्टी दुर्योधनाकडे नव्हती.
त्याला जे दिसत होतं ती शक्ती महत्वाची वाटली. Narayani Sena.
दुर्योधन तर खुश झाला असणार, त्याला जे हवं होतं ते मिळालं.
हो ना, अजय सेना मिळाली म्हटल्यावर त्याला वाटलं जिंकलोच. पण हस्तिनापुरात परत गेल्यावर काय झालं?
काय झालं?
पितामह भीष्मांनी ऐकल्यावर ते दुर्योधनाला म्हणाले, दुर्योधना, तू मोठी चूक केलीस.
काय म्हणाले? चूक?
हो, नारायणाशिवाय नारायणी सेनेला काय अर्थ आहे? त्या सेनेची खरी ताकद कृष्णाच्या नेतृत्वात होती. तू सैन्य मिळवलंस, पण त्यामागचा खरा नेता, खरा रणनीतिकार तो तर पांडवांना देऊन आलास.
म्हणजे अ, भीष्मांनी बरोबर ओळखलं होतं?
अनुभवी होते ते. त्यांनी नेतृत्वाचं महत्त्व ओळखलं. दुर्योधनाने फक्त आकडा पाहिला.
आणि पांडवांच्या बाजूला काय प्रतिक्रिया होती? युधिष्ठिर काय म्हणाले?
तिकडे तर अर्थातच आनंद होता. युधिष्ठिर अर्जुनाला म्हणाले, अर्जुना, तू कृष्णाला निवडून सर्वोत्तम काम केलंस.
हम्म.
तो शस्त्र उचलणार नाहीये कदाचित, पण त्याच्या असण्यानेच, त्याच्या मार्गदर्शनानेच आपण हे धर्मयुद्ध जिंकू शकतो.
कधी कुठे कसं लढायचं हे त्याच्या इतकं कोण जाणतं, असं काहीसं.
अगदी.
आणि शेवटी इतिहास साक्षी आहे, श्रीकृष्णाच्या रणनीतीमुळेच पांडवांनी ते महायुद्ध जिंकलं.
संख्याबळ कमी असूनही Narayani Sena कौरवांकडून लढली, पण विजय पांडवांचा झाला.
खरंय.
ही कथा फक्त महाभारताची नाहीये, ती आपल्याला विचार करायला लावते.
की खरी शक्ती कशात आहे?
हो, फक्त संख्येत, साधनांमध्ये की ती साधनं वापरणाऱ्याच्या नेतृत्वात, त्याच्या दृष्टीत, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यात.
म्हणजे साधनं महत्वाची की ती वापरणारा, हा प्रश्न आहे.
अगदी. आजही आपण निर्णय घेताना फक्त वरवर दिसणाऱ्या गोष्टी बघतो की त्यामागची खरी शक्ती ओळखतो? हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.